अक्कलकोटमधील निवडणुकीच्या रिंगणातील चाळीस उमेदवार बेपत्ता.
या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur.
अक्कलकोट नगरपालिका निवडणुकीसाठी माघार घेण्याची प्रक्रिया सुरू झाली असतानाच कोणतीही राजकीय गडबड गोंधळ होऊ नये म्हणून शिंदे सेना आणि काँग्रेस पक्षाचे चाळीस उमेदवारांना अज्ञात स्थळी हलवण्यात आलंय. अक्कलकोटमधील या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं असून सिद्धाराम म्हेत्रे यांनी शिंदे सेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांच्या नेतृत्वात ही पहिलीच निवडणूक होतीये. अक्कलकोट आणि दुधनी या दोन्ही नगरपालिकेत शिंदे सेनेच्या चिन्हावर उमेदवार रिंगणात आहेत. भाजप, काँग्रेस आणि शिंदे सेना अशी तिरंगी लढत होणार असून अशात काही उमेदवारांनी माघार घेतल्यास पक्षाला फटका बसण्याची भीती वर्तवण्यात आल्यानं शिंदे सेनेचे सर्वेसर्वा तथा माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे आणि काँग्रेस तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांनी आपापल्या उमेदवारांना सुरक्षित आणि अज्ञात स्थळी हलवलंय. अर्ज माघार घेण्याची तारीख संपल्यानंतर आता यांना पुन्हा निवडणुकीच्या आखाड्यात उतरवण्यात येणार आहे. या उमेदवारांशी कोणीही संपर्क साधू नये म्हणून या सर्वांचे मोबाईल देखील बंद करण्यात आलेत. दरम्यान निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष उमेदवारांसमोर आल्याशिवाय माघारची कार्यवाही करू नये अशा प्रकारची विनंती करणारं निवेदन पाटलांनी अधिकाऱ्यांना दिलं आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.